आता नुकताच उन्हाळा गेला. उन्हाळ्यात तुम्ही सांडगे तर केलेच असतील. मुंबई पुण्याकडे याला आपण सांडगे म्हणतो, तर मूंगवडे, मूंगवडी असं नागपूर, यू पी, दिल्ली या साईडला बोललं जातं. म्हटलं काहीही तरी चव अप्रतिमच. चला तर करूयात या सांडग्याची मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी रस्सा भाजी. तर इथे मी मटकीच्या डाळीचे सांडगे घेतलेले आहेत. कोणी मूग डाळीचे करतात तर कोणी चणा डाळीचेही करतात. आमच्या घरी शक्यतो मटकीच्या डाळीचे सांडगे आवडतात आणि तेही अगदी बारीक बारीक तोडलेले. तुम्ही तुम्हाला हवे तसे सांडगे बनवून घेऊ शकता. तर आपल्याला हे सांडगे तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत एक चार ते पाच मिनिट परतून घ्यायचे आहेत. सांडगे असे तळून घेतल्यामुळे भाजीची चव आणखीनच वाढते. आता आपण भाजीसाठी लागणारं वाटण करून घेऊयात. तर त्यासाठी एक दोन इंच आलं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडेसे खोबऱ्याचे काप आणि हिरवी कोथिंबीर हे सर्व पाणी न घालता छान वाटून घ्यायचं आहे. मग याला जिरं मोहरीची फोडणी देऊन बारीक चिरलेला भरपूर असा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा सात ते आठ मिनिटं छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मऊसर असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता. आणि आता यात आपण केलेले खोबऱ्याचे वाटणही घालून घ्यायचे आहे. हे वाटणसुद्धा तीन ते चार मिनिटं तेलात छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा काळा मसाला, थोडीशी बेडगी मिरची, हळद, धने जिरे पूड आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्या अंदाजाने घालायचं आहे कारण आपल्या सांडग्यांमध्ये सुद्धा मीठ आहे. तर हे सर्व घालून आपल्याला एक दोन मिनिटं हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. आणि मसाले करपू नयेत म्हणून अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून मसाला छान आपल्याला शिजू द्यायचा आहे. मसाला दोन ते तीन मिनिटं छान परतून झाला की त्यामध्ये आपले तळलेले सांडगे घालून घ्यायचे आहेत. सांडगेसुद्धा मसाल्यामध्ये थोडेसे परतून झाल्यानंतर यामध्ये एक ते दीड ग्लासभर गरम पाणी घालायचं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये कसुरी मेथी हाताने कुस्करून घातल्यानंतर एक पाच मिनिटं या भाजीला छान शिजू द्यायचं आहे. यामध्ये खूपही पाणी घालायचं नाहीये किंवा खूप जास्त वेळही भाजी शिजवायची नाही, नाहीतर सांडग्यांचा पूर्ण गाळ होऊ शकतो आणि सांडगे खाण्यात जी मजा आहे ना ती मग त्याला राहत नाही. ही sandgyachi bhaji तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. हे पहा, आपली अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी sandgyachi rassa bhaji तयार झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.